Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आता मी सिंगल नाही राहिलो आहे, लग्न झालं आहे माझं. सो आता मी निघालो आहे, कुठे चाललो आहे रे? जेजुरीला. जेजुरी की? सो गाईज, मी आता चाललो आहे जेजुरीला. मी थोडासा जेजुरी आणि ज्योतिबामध्ये कन्फ्यूज आहे. सो आता आम्ही चाललो आहे जेजुरीला. नवीन जोडपं लग्न झाल्यावरती जेजुरीला जातात. सो आता आम्ही चाललो आहे. तेजस हे आहे आमच्यासोबत. आमच्या मॅडम त्या अजून तयार होऊन आल्या नाहीत आणि ही सवय पडायला थोडासा वेळ जातो आहे अजून, कारण की लेट जमत नाही. पण आता काय करणार, ॲडजस्ट करायला लागतंय. फायनली आमच्या मॅडम इकडे रेडी होऊन आले आहेत. ऐकलं ना त्यांनी थोडंसं, काय करणार काय करणार विचारते, पण काय आता काहीच नाही करू शकत, ऑप्शनच नाही आहे, त्याला आता मान्य करावं लागेल सगळं. फायनली आम्ही निघालो आहे. आमचा ड्रायव्हर आज तेजस बाविस्कर आहेत. आपला कटारिया भाऊ आज ड्रायव्हर बनलेत आमचा. आणि आमच्या मॅडमच्या इकडे अजून बांगड्या घालायच्याच आहेत. कसं व्हायचं आमचं काही कळत नाही आहे. ॲक्च्युली मला असं टाईम ऑन टाईम लागतं सगळं फटाफट फटाफट, पण काय आता आमच्या मॅडम बघा 8:15 वाजले. आमचा निघायचा प्लॅनिंग होता 7चा, पण फायनली 1.25 तास लेट झाले. आता किती गर्दी मिळते माहीत नाही. काय करू तुम्ही? सो गाईज, फायनली आम्ही जेजुरीच्या पायथ्याशी पोहोचलो आहे आता जस्ट. आमचा ड्रायव्हर गाडी पार्किंग करतोय आपला कटारिया. आणि हा इकडे जेजुरीगड आहे समोरवर, जेजुरीचं मंदिर इथे. सो आता थोडासा नाश्ता करतो खाली पायथ्याला. इथे मिसळचं हॉटेल दिसतंय. सो आम्ही इथे नाश्ता करणार आणि इथून मग सरळ वरती दर्शनाला जाणार आहे जेजुरीच्या. सो चलो, let's go. बोला पटापट खाऊन जाऊया की हां पहिलं खायचं आहे ना, देव नंतर. सो गाईज, आम्ही पहिलं आता नाश्ता करणार आहे. नाश्ता करून झाल्याच्या नंतर मग येथे वरती समोरच मंदिर आहे जेजुरीचं. सो नंतर आम्ही जे नाश्ता करून चाललोय आता. व्हिडिओ बघायची आहे, नंतर डायरेक्ट ब्लॉग बघायचा. सो गाईज, थोडेसे अनकम्फर्टेबल आहेत, त्याच्यामुळे आधी त्यांना व्हिडिओ बघायला लागतो, प्रिव्ह्यू घ्यायला लागतो, त्याच्यानंतरच सबमिट करायला लागतो पुढे. लगेच पहिली बिसलरी येऊनच उभी राहिले आहे ना, डायरेक्ट बिसलरी, विषय गोल. 5 स्टारला बसल्यासारखंच. आम्हाला नसेल प्यायची तर बिसलरी, त्यांना सांग आम्हाला नॉर्मल पाणी पाहिजे. हे बिसलरी दिली त्यांनी, जास्त हुशारी दाखवते.
तुम्ही काय ऑर्डर केले? मिसळ. लोकांकडे कशाला बघते तू, खा की. हे बघ इकडे लाजतच नाही.
प्रत्येक वेळेस खतरनाक असतो माझा, प्रत्येक वेळेस.
टाइमपास काय. इथे नंदी कुठे दिसतंय बघ.
नंदी पूजन करून पुढे जावं. चप्पल वगैरे ठेवायची का? पहिली पायरी, पहिल्यांदा आले तर पाच पायऱ्या चढून जायचं.
इथून न्यायचं का पाच पायऱ्या?
पाच कशाला, पूर्ण न्यायचं. पाच का पाच?
पूर्ण?
होय.
आताच मिसळ खाल्ले, जड झाली असेल 50 किलो नाही आता.
तू पण खाल्ले, थोडी वाढली असेल एनर्जी.
हे जरा 5 मिनिटं तुमच्या हातामध्ये दादा. तुम्ही वर जा, तुम्ही वर जा. चप्पल वगैरे कुठे काढली तुम्ही?
तिथं खाली इथंच आहे.
खालीच काढली ना? काढून जाणार आहे ना?
हा.
तिथनं ताईंना 5 पायऱ्या उचलून जा. 5 11.
तळी भरायची असते. पहिल्यांदा देवाला जाऊन पाया पडायचं, ओटी भरायची आणि मग ती तळी भरणे, तळी भरणे.
हा ठीक आहे.
आमच्या मॅडमनी खाल्ली होती मिसळ, त्याच्यामुळे मॅडमचं 10 किलो वजन वाढलं होतं. त्याच्यामुळे मी फक्त 11च पायऱ्या उचलू शकलो, 21 पायऱ्या काय पुढे चढू नाही शकलो. आता पुढे गेल्यावर परत उचलूया आपण. थकलो अक्षरशः मी. काहीच फायनली आम्ही जेजुरीला पोहोचलोय. वरती जेजुरी गडावर जेजुरी मंदिरात दर्शन पण झाले आमचे. आता मेन दर्शन ओटी भरायचं बाकी आहे. सो तिथे आम्ही चाललोय, पण गर्दी भरपूर आहे. आम्हाला तुम्हाला आमच्या बॅक साईडला दिसत असेल सगळी गर्दी. सो आता बघूया नंबर किती आहेत ते आणि किती वेळ लागतोय दर्शनाला. तर चलो let's go.
पुढे या दादा, दोघांनी या. सारखा इकडे बाजूला बाई, मागे सारखं जरा. या इकडे. हात लावा, उगवायचं. दादा तिकडून घ्यायचं इथून पण घेतला हात लावा.
कदम.
ताईंचं नाव घ्या.
अनुजा.
दादांचं नाव मल्हार. देवा असं देवा, कुटुंबाचं कल्याण कर देवा, आनंदाचा आशीर्वाद द्या म्हणा. वंशाला दिवा लाभू द्या.
वंशाला दिवा लाभू द्या.
पेढे वाटत भेटीला बोलवा. पेढे वाटत भेटीला बोलवा.
पेढे वाटत भेटीला बोलवा.
जे मल्हार म्हणा, तुमची काही इच्छा असेल, आज देवाचं लग्न आहे, देवाला नैवेद्य आहेर घालतात, वार्षिक पोशाख असतो देवाला.
जय मल्हार.
आज देवाचं लग्न आहे, पाणी गावात म्हाळसा बानू म्हाळसाचं आणि खंडेरायाचं.
सो काही फायनली आमचं दर्शन झालंय आणि ओटी भरून पण झाले. सो आता आम्ही निघतोय एक्झिटने. ती बघा. हो, सावकाश चला, पडाल. प्रसाद जेवण नाही. दोन बॉक्स घेतले का?
मी एक घेतलं.
बस एवढंच. सो गाईज, फायनली आपलं सगळं दर्शन होऊन आम्ही आता परत रिटर्न निघालोय घरी. सो चलो, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. ज्यांना कोणाला ब्लॉग आवडलाय त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. सो चलो, बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगला. Take care.